नमस्कार विद्यार्थी बंधू भगिनींनो, मी प्राध्यापक अमोल सायंबर आजच्या या मास्टर माइंड ट्रिक्समध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, प्रश्न बघा, विकास मास्टर माइंड अकॅडमीपासून दिल्ली गेटकडं ताशी 30 या वेगाने निघाला आणि आकाश दिल्ली गेटकडून मास्टर माइंड अकॅडमीकडं ताशी 32च्या वेगाने निघाला. बरं, मास्टर माइंड अकॅडमी आणि दिल्ली गेट यांच्यातलं अंतर आहे 155 मीटर. तर तुम्हाला विचारलं आहे काय, तर ते दोघं एकमेकांना किती वेळात भेटतील. आता तुम्हाला वेळ विचारला आहे, मग वेळ कसा काढला जातो? अंतर भागिले वेगने काढला जातो. अंतर किती दिलेलं आहे? ते 155 मीटर दिलेलं आहे. आणि या ठिकाणी बघा, याचा वेग आणि याचा वेग ह्या दोघांचा वेग विरुद्ध असल्यामुळं दोघांच्या वेगाचे आपल्याला काय करावं लागणार आहे? बेरीज करावं लागणार आहे. मग 30 अधिक 32 बरोबर किती होईल? 62. तर 62च्या वेगाने. परंतु इथलं जे अंतर दिलं आहे ते दिलं आहे मीटरमध्ये आणि हे वेग जो दिला आहे तो किलोमीटर प्रति तासात, म्हणजे या ठिकाणी आपल्याला एकक समान करावं लागतील. म्हणजे बघा, 62 किलोमीटर म्हणजे किती मीटर? तर 62,000 मीटर. किती तासात? तर एक तासात. एक तासात म्हणजे किती सेकंदात? 3600 सेकंदात. मग आपल्याला एक तर तुम्ही असं पण करू शकता, कसं? 62,000 3600 सेकंदात 155 मीटर किती सेकंदात, या पद्धतीने पण सोडता येईल. किंवा तुम्हाला काय करावं लागेल, याचं रूपांतर करण्यासाठी याला 5/18ने या ठिकाणी गुणावं लागेल. 18 काय करावं लागतील, बरोबर चिन्हाच्या वरती जातील. की इथं 155 हे अंशस्थानी आहेत, त्याच्या छेदस्थानी 62 गुणिले 5 आहेत आणि त्याच्या छेदस्थानी 18 आहेत. 18 आपल्याला काय, छेदाचा छेद हा अंशाला गुणिले असतो, म्हणून 18 आपण कुठं नेणार, तर या ठिकाणी बघा इकडं गुणिले घेऊन आपण इकडं अंशस्थानी नेणार. मग इथले या ठिकाणी आपण 18 या ठिकाणी कट केले. मग आता काटछाट करू शकतो. 5 1 5, 5 त्रिक 15, 5 1 5, 31 1 31, 31 दुने 62, बे 1 बे, बे 9 18. या ठिकाणी वेळ किती आला, तर 9 सेकंद आला. 9 सेकंदात ते एकमेकांना भेटतील. याच पद्धतीने तुम्ही हा प्रश्न सोडवायचा आहे आणि याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायचं आहे. धन्यवाद.